पण असं की एक एक असं आहे की कुठलाही पक्ष जिंकण्याची स्ट्रॅटेजी करत असतो, त्याच्यामुळे तो कोणाला टार्गेट करायचं, कोणाला करायचं नाही, हे त्या त्या पक्षाचं धोरण असतं. मी त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही. गव्हर्मेंटवरती किंवा रुलिंग पार्टीवरती जे आज आहेत भारतीय जनता पक्ष यांच्यावरती प्रेशर आपण फक्त प्रेशर किती आहे हे आपण असताना बघतोय. जसं महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा इथलं ऊसाचं पीक हे महत्त्वाचं आहे, तशा रीतीने उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ऊसाचं पीक हे महत्त्वाचं आहे आणि तिथे सुद्धा एथेनॉलचा इश्यू हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यावर मी असं मानतो आहे की इलेक्शनच्या मध्यभागी असताना गव्हर्मेंट ज्यावेळेस भूमिका जाहीर करते त्यावेळेस आपण असं एक लक्षात घेतलं पाहिजे की हे सरकार इलेक्शन लढत असलं तरी इलेक्शनच्या ग्राउंडवरती वीक विकेटवरती आहे आणि म्हणून आपली परिस्थिती इम्प्रूव्ह व्हावी म्हणून पॉलिसी डिसिजन त्या ठिकाणी घेतलेला आहे. हा पॉलिसी डिसिजन इलेक्शन दरम्यान घेतला असल्यामुळे तो अंमल करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना मतदाराला म्हणतो आहे की cat is out of the bag, म्हणजे असताना मांजर जे आहे ते पिशवीतून बाहेर पडलेली आहे, आता त्याचा कायदा करणं गरजेचं आहे. किंवा मतदाराने वंचितच्या बाजूने मतदान दिलं तर हा कायदा एथेनॉलचा जो आहे आणि ऊसाच्या दरामध्ये त्याचा भाव अंतर्भाव अंतर्भूत केला पाहिजे, हा निश्चितपणे त्याच्यातला आहे. आणि ऊसाचा शेतकरी जो आहे त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात फरक बदत होईल. फक्त त्यांनी एवढंच लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेस, N C P, B J P ही त्यांच्या बाजूचे नाहीत, वंचितने हा उभा केलेला आहे. तेव्हा वर्तमानपत्राने असताना कुठेतरी ही बंधनं पाळली पाहिजेत. परंतु महाराष्ट्र अकोला आणि बा आज जे सेकंड फेजमध्ये चाललेलं जे आहे त्या सगळ्याच ठिकाणी काँग्रेस आणि बी जे पी यांच्या जाहिराती त्या ठिकाणी दिसतात आहेत. त्या सर्व आरोना आम्ही असताना हे करणार आहोत की आपण याच्या विरोधातली कारवाई करा. हा नुसता आचारसंहितेचा उल्लंघन नाही तर कायद्याचा उल् कायद्याचा उल्लंघन आहे. कारण का कायद्याने अठ्ठेचाळीस तास अगोदर पूर्णपणे प्रचार थांबला पाहिजे. त्याच्यामुळे उमेदवार आणि वर्तमानपत्र या दोघांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे.
आता ताई अ, सध्याच वोटिंग करून आले आहेत आणि आता जे नवमतदार आहेत त्यांच्यासाठी या माध्यमातून सांगणं काय असेल, घराच्या बाहेर पडलं पाहिजे?
मला असं वाटतं की मतदानाचा हक्क हा सगळ्यात महत्त्वाचा लोकशाहीतला हक्क आहे. आपल्या आयुष्याला दिशा देणारे धोरणात्मक निर्णय ज्या संसदेमध्ये होतात त्या संसदेमध्ये आपलं मत प्रत्येकाने नोंदवलंच पाहिजे. त्यामुळे माझ्या नवमतदारांना आणि सर्वच मतदारांना आवाहन आहे की तातडीने बाहेर पडून मतदान करावे.
खूप खूप धन्यवाद. ह्या होत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर आणि शुभेच्छा असतील आमच्या आर आर सी नेटवर्कच्या तुम्हाला.
Thank you. Thank you.
तर बघत राहा आर आर सी नेटवर्क.